नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात महाटॉक्स. सध्या येथे मनोज जरांगे पाटील आहेत, ते आता लोणावळ्यावर निघून त्यात मुंबईकडे आता कूच करणार आहेत. थोड्या वेळातच ते वाशी या वाशी या ठिकाणी येणार आहेत. वाशीतील एम पी एस सी वाशी मार्केटमध्ये येणार. इथे त्या संदर्भात आहेत ते मोठ्या प्रमाणात करोडोच्या प्रमाणात कार्यकर्ते येणार येणार आहेत. त्या संदर्भात जे आहे त्या मागच्या बाजूस बघितलं तर मोठ्या प्रमाणात त्याची जेवणाची तयारी सुद्धा करण्यात आली आहे. यामध्ये जर का वेग म्हणजे हा पूर्ण संपूर्ण मार्केट जो असतो तो नेहमी ट्रकने भरलेला असतो, पण आज तो मार्केट पूर्ण खाली करून जे आहे ती जेवणाची सोय करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात लाख करोडोच्या संख्येने जे आहेत मराठा आहेत ते इथे एकवटणार आहेत आणि उद्या ती आहे ती जाहीर सभा सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या होणार आहे. ते आज इकडे आहेत, ते मुक्कामासाठी वाशी येथे राहणार आहेत. आपण माझ्या मागच्या गेलं की मोठ्या भाजी सुद्धा कापण्यात आली आहे, मीठ असू दे, मसाला असू दे, तेल असू दे, परत वाटण्याची भाजी असू दे किंवा कोबी आणि मीठ असे मोठ्या प्रकारचे सामान जेवण किंवा करोडो लोक जेवतील एवढं सामान सुद्धा इथे आणण्यात आलं आहे. आणि यात आपण जर पाहिलात पाटील यांना मीठ, बटाटे असे विविध गोष्टी ज्या आहेत त्या इकडे आणण्यात आल्या आहेत. त्यामध्ये जेवण बनवण्याची मोठी तयारी सुरू झाली आहे. आपण काही कार्यकर्त्यांना आता विचारणार आहोत. सर, नेमकं काय सांगाल की आज मनोज जरांगे पाटील जे आहेत ते इथे वाशीला मुक्कामाला राहणार आणि मोठ्या प्रमाणात करोडोच्या संख्येने जे मराठा आज इथे येणार आहेत, तर याबद्दल पहिलं काय सांगाल, ही सोय सुविधा कशी केलात?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब आणि मराठा आंदोलक नवी मुंबईमध्ये येत आहेत आणि या ठिकाणी नवी मुंबईमध्ये त्यांचा मुक्काम आहे. संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समितीची पाचही मार्केटमध्ये त्यांची माथाडी कामगार, आमचे वारणार, ट्रान्सपोर्टर असे सगळे एकत्र येऊन आम्ही प्रत्येकाने निधी जमा करून त्या ठिकाणी हा सगळा जेवणाचा खर्च त्यांचा उचललेला आहे. या ठिकाणी आमच्या मसाला मार्केटमध्ये पाण्याची सोय असेल, इथं झोपण्याची सोय असेल, इथं टॉयलेटची सोय असेल, इथं जेवणाची सोय असेल, संपूर्ण मराठा आंदोलकांची आम्ही या मार्केटमध्ये पन्नास हजार लोकांची या ठिकाणी सोय केलेली आहे. कांदा बटाटामध्ये, फ्रूट मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये, दानाबंदरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तशी तिथल्या माथाडी कामगारांनी सोय केलेली आहे. महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनचे हे सगळे माथाडी कामगार आहेत आणि आम्ही निधी जमा करून हा सगळा जेवणाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे आणि मराठांना मराठा समाजाला आरक्षण मिळावं यातून हाच हेतू आहे. म्हणून मनोज जरांगे पाटील साहेब इथं आल्यानंतर पुढची दिशा आम्ही त्या ठिकाणी साहेब जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही दिशा ती ठरवणार आहोत.
नक्कीच. जर सर हा मार्केट जेवढा मोठा आहे, या पूर्ण मार्केट एकूण किती ठिकाणी आहे ते जेवण बनवलं जाते, काय सांगाल?
या ठिकाणी पाचशे मार्केट आहेत. पाच मार्केटमध्ये कांदा बटाटामध्ये जेवण बनवणार आहेत, बनवायचं चालू आहे. या मसाला मार्केटमध्ये जेवण बनवायचं चालू आहे. धान्य बाजार आहे, तिथं पण त्या ठिकाणी जेवण बनवायचं चालू आहे. फ्रूट मार्केट आहे, भाजी मार्केट आहे, भाजी मार्केटचा एक अतिरिक्त मार्केट म्हणून तिथं तिथं सुद्धा त्या ठिकाणी सोय केलेली आहे. असे सहा मार्केटमध्ये त्या ठिकाणी जेवणाची सोय मराठा बांधवांची आम्ही केलेली आहे.
नक्कीच सर, आता एक तुम्हाला प्रश्न असा आहे की आज मुख्यमंत्री आहेत ते मनोज जरांगे पाटील यांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा साधणार आहेत. त्यावेळेस ते म्हणाले की पहिला मी आंदोलकांशी बोलेन, मराठा आंदोलकांशी, मगच मी तुमच्याशी चर्चा करेन. याकडे तुम्ही एक मराठा आंदोलक म्हणून कसं बघता आणि काय सांगता?
मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब जो निर्णय घेतील ते मराठा आरक्षण मिळण्यासाठीच निर्णय घेतील आणि त्यांचा निर्णय आम्हाला मराठा समाजाला सगळ्याला मान्य असेल.
अनेक दिवस त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे फक्त मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी. त्यांची प्रमुख मागणीच आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ती मागणी पूर्ण होत असेल, मुख्यमंत्री साहेब करत असतील तर manoj jarange patil साहेब जे आदेश देतील ते आम्ही मान्य आहे.
नक्कीच सर, जसं तुम्ही म्हटलं की तुम- manoj jarange patil आहेत त्यांच्या जे बोलतील तसंच होईल, पण तुम्ही जर आज एक पाहिलात तर मुंबईमधले जेवढे मराठा आंदोलक आहेत किंवा समिती आहेत त्यांना आता मुंबई पोलिसांकडून नोटीस बजावण्यात येत आहेत. थोड्या वेळात manoj jarange patil पाटलांना सुद्धा जे आहे ते पोलिसांकडून नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगता?
manoj jarange patil साहेबांनी सरकारला त्या ठिकाणी वेळ दिला होता, चाळीस दिवसाचा वेळ दिला, ऐंशी दिवसाचा वेळ दिला, सात महिने आम्ही सरकारचं हेच ऐकतोय, आम्हाला वेळ द्या, आम्हाला वेळ द्या, आम्हाला वेळ द्या. आमची बी सीमारेषा संपलेली आहे आणि जे मराठा आंदोलकांना ज्यांनी नोटीस काढलेले आहेत, अतिशय चुकीच्या पद्धतीने त्या नोटीस काढलेल्या आहेत. ह्या देशामध्ये संविधानामध्ये आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येक प्रत्येकाला आहे, तो मराठा समाजाला असला पाहिजे. तरी मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की मराठा समाजाला त्वरित आरक्षण द्यावं. आम्ही त्या ठिकाणी आंदोलन आमचे manoj jarange patil साहेब मागे घेतील आज विश्वास आम्हाला आहे.
आता manoj jarange patil जे आहेत अद्याप त्यांना आझाद मैदानाची मागणी केली होती, आझाद मैदान सुद्धा देण्यात नाही आले, दादर शिवाजी पार्क सुद्धा देण्यात नाही आले, कुठलंही मैदान अजून अद्यांतरी मुंबईत आता पोहोचत आहेत तरी सुद्धा मैदान देण्यात नाही आले. याकडे तुम्ही एक मराठा मोर्चा मोर्चा म्हणून कसे बघता?
हे सरकारची भूमिका चुकीची आहे. कोर्टानं स्पष्ट सांगितलं होतं येणाऱ्या आंदोलकांची तुम्ही सगळ्यांनी सोय करा. आम्ही त्या ठिकाणी मराठा समाज अतिशय शांततेत त्या ठिकाणी मराठा योद्धा manoj jarange patil साहेबांच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करत आहे. हे आंदोलन चिरडण्याचा जर कोणाचा प्रयत्न असेल तर फार चुकीचा आहे.
नक्कीच आपण अजून काही कार्यकर्ते त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर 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 नक्की काय सांगाल की आता manoj jarange patil हे सुद्धा आता जवळजवळ अंतरवाली सराटी एवढा खडतर प्रवास करून ते आता मुंबईकडे येत आहेत, याकडे तुम्ही कसं बघतात आणि काय सांगाल?
याकडे manoj jarange patil हे आमचे म- सकल मराठा स- समाजाचे नेतृत्व करत आहेत आणि त्या नेतृत्वावर पूर्णपणे आमचा ह्या मराठा समाजाचा विश्वास आहे. या ठिकाणी आज पाची मार्केटमध्ये या ठिकाणी जेवणाची व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था सर्व येणारा त्यांच्याबरोबर आंदोलक त्या समाजाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आम्ही त्यांच्यावरती पूर्ण संपूर्ण शंभर टक्के समाजाने पूर्ण विश्वास टाकलेला आहे आणि ते विश्वास आम्हाला असा विश्वास आहे की ते सार्थ लावतील अशा प्रकारचं या ठिकाणी मी सांगतो.
नक्कीच, पण आता जर पाहिलात तर मुंबईमधील जेवढे मराठा आंदोलक आहेत, समित्या आहेत, त्या सर्वांना इथे मुंबई पोलिसांकडून नोटीस जारी केली जात आहेत. मध्ये सूत्रांकडून अशी सुद्धा माहिती आहे की पनवेलमधले पण जे मराठा आंदोलक आहेत त्यांना सुद्धा नोटीस पोलिसांकडून बजावण्यात, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी नोटीस दिली असेल, परंतु आमचे manoj jarange patil साहेब गेले कित्येक दिवस झाला आंदोलन करतात आणि कुठेही कायदा सुव्यवस्थेला धक्का लागलेला नाही. मराठा आंदोलक हा संयमी आहे आणि तो संयम साध्या पद्धतीने आंदोलन करतोय आणि हा व्यक्ती स्वातंत्र्याचा विषय असल्या कारणाने आंदोलन करण्याचा आमचा अधिकार आहे. कायद्याने आम्हाला संविधानाने अधिकार दिलेला आहे आणि त्याच पद्धतीने हे आम्ही शांततेत आंदोलन करतोय.
नक्की सर, काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील हे मुंबईला येणार हे कळताच काही लोक होते किंवा काही समाजसेवक होते नाही मनोज जरांगे पाटील हे मुंबईत येऊ नये यासाठी पण याचिका दाखल केली होती. याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
काही विकृत लोक या समाजामध्ये आहेत आणि ते मराठी समाजाला आरक्षण मिळू नये त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत, परंतु हा मराठा समाज अतिशय मागासलेला आहे आणि या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर पाहणी करत असताना त्या ठिकाणी मागासले पण दिसून आलेलं आहे. पण काही विकृत मंडळी काम करतायत की मराठा समाजाला आरक्षण मिळू नये, परंतु ते आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न आमचे नेते माननीय मनोज जरांगे दादा पाटील करतायत आणि त्यांना पूर्ण महाराष्ट्रामधून सकल मराठा समाजाचा पाठिंबा आहे.
नक्कीच आज आता थोड्या वेळात सुद्धा काही वेळात मनोज जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, ती चर्चा होणार आहे. या चर्चेवेळेस काही मराठा आंदोलक सुद्धा त्यांच्यासोबत असतात, त्यांच्या इथे चर्चा करतील आणि मगच निर्णय घेतील. याकडे तुम्ही एक आंदोलक म्हणून कसं बघता आणि काय सांगाल?
आता त्यांच्या काय पद्धतीमध्ये चर्चा चालू आहेत ही सध्या तरी गोष्ट मला माहित नाही. आम्ही या ठिकाणी या ठिकाणी गुंतलेलो आहोत, ते जेणेकरून आमचे आंदोलक येत आहेत त्यांच्या सेवेसाठी इथं आम्ही सर्वांनी प्राणपणाला लावून या ठिकाणी आमचे सर्व माताडी कामगार या ठिकाणी काम करतायत.
अजून काही कार्यकर्ते आपण त्यांच्याही चर्चा करणार. सर, काय सांगाल, आज येथे जेवण सुद्धा वाटण्यात आहे, किती प्रमाणात वाटण्यात आणि काय त्याबद्दल थोडं?
ते जवळजवळ जेवण आम्ही पन्नास हजार लोकांचं नियोजन केलेलं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने जेवणाचं नियोजन झालेलं आहे. मग कोपरखैरणे असो, घणसोली असो, त्या लोकांनी पण घरून जेवण आणलेलं आहे आणि इथून बिना जेवणाचं कोणीही जाणार नाही याची पूर्व का काळजी आम्ही माथाडी कामगारांनी घेतलेली आहे.
नक्की ते एमपीएससी मार्केटमध्ये जेवढा मार्केट आहे टॉयलेटच्या कशा सुविधा करण्यात आल्या आणि आता मोठ्या प्रमाणात आहेत करोडोच्या संख्येने ते कार्यकर्ते झोपण्यासाठी पण कशा प्रकारच्या सोय करणार, काय सांगाल आमच्या चाहत्यांना?
आम्ही टॉयलेट व्हॅन सुद्धा उपलब्ध केलेले आहेत आणि आमच्या एपीएमसी मार्केटमध्ये टॉयलेट आहे, तिथं पाण्याची सोय वगैरे केलेली आहे आणि ते सर्व एपीएमसीने आमच्या जबाबदारी घेतलेली आहे.
नक्कीच सर, आता थोड्या वेळात आहे ते मनोज जरांगे पाटील इकडे येणार आहेत. त्याच त्याच पार्श्वभूमीवरती जे आहेत ते मुंबई पोलिसांकडनं असू दे किंवा पनवेल पोलिसां पोलिसांकडून जे आहेत ते कार्यकर्त्यांना नोटीस बजावण्यात येतात, याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल?
आता नोटीस वगैरे जरी पोलिसांनी बजावलं असेल तरी आता हे मराठा आंदोलन हे काही ऐकांच्या मनस्थितीमध्ये नाहीत आणि मुंबई आझाद मैदानाला हे मराठी नक्कीच पोहोचणार आहेत.
जसं की तुम्ही म्हणालात की आझाद मैदानाने नक्की पोहोचणार आहे, अद्यापही मुंबई पोलिसांकडून आहे ती आझाद मैदानासाठी ती परवानगी देण्यात नाही आली आहे. एक कार्यकर्ता किंवा आंदोलक म्हणून तुम्ही याकडे कसं बघता आणि काय सांगाल?
हे परवानगी घ्यायचं तर आमचं समन्वयकांनी भरपूर तयारी केलेली आहे. आता परवानगी देणं हे तेथील कर्मचाऱ्यांचं वगैरे ते काम आहे, शासनाचं काम आहे. आता शासनाने दिली नाही तरी पण आता त्याच्यावरती आम्ही मोर्चा तर काढलेलाच आहे आणि तिथं तर आम्हाला पोहोचायचंच आहे.
पोलिसांकडनं असं म्हणण्यात येत आहे की हा जो मैदान आहे आझाद मैदान तो वीस किंवा पन्नास हजारांची क्षमतेवाला आहे आणि जे मनोज जरांगे पाटील आहे ते करोडोच्या संख्येने येतात, त्यासाठी हा मैदान अपुरा आहे असं सुद्धा कारण देण्यात येत आहे. त्याकडे तुम्ही कसं बघता आणि काय सांगाल? तिकडे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होत असं जे आहे ते पोलिसांकडनं सांगण्यात, याकडे तुम्ही कसं बघता?
कायदा आणि सुव्यवस्था पाळणं हे सरकारचं काम आहे आणि तिथे जरी तेवढी लोकांना राहायची सोय नसेल तर आम्हाला जिथं स्टेशन भेटेल तिथं आम्ही राहू, मंत्रालयाच्या खाली आम्ही जाऊन राहू, पण आम्ही तिथं पोहोचणार.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण जर पाहिलात तर सध्या वाशी मार्केट इथे आहे ते मोठ्या प्रमाणात जेवण सुद्धा वाटलं जातं आणि थोड्या वेळात ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगेशी संवाद साधणार आहे. मग त्यानंतर ते manoj jarange patil आपला मोर्चा पूर्ण करतील किंवा तिथेच थांबवतील की मुंबईकडे कूच करतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.